माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? आता वाजले आहेत 5 आणि आता आमचं जेवणचं लवकरच चाललेलं आहे बनवायचं. तर आता मच्छीचं कालवण बनवायचं आहे काळ्या मसाल्यात मस्त. आईने मसाला वाटला, आता मी चिकनचं कालवण बनवणार आहे. तर आता मसाल्यामध्ये मस्तपैकी फ्राय होती मच्छी तेलामध्ये. दाखवते. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. वाजले आहेत 7 सकाळचे. मी उठले आता, सकाळ झाडून वगैरे घेतले सगळीकडचं. मी चूल पेटवली, पाणी ठेवलं आहे आंघोळीला. इथं पाणी ठेवलं आहे आंघोळ करायला, तापायला. सकाळचं छान असं वातावरण आहे मस्तपैकी. जायचं आता, आवरायचं आहे पटापटा, आता थोडं काम आहे. छान असं वातावरण झालं आहे सकाळचं. इकडचं सगळं झाडून घेतलं आहे, स्वच्छ केलं आहे बघा. इकडे बकऱ्या बांधल्यात, इकडे कचरा भरून टाकायचा आता एवढा. यांना गवत बांधलं आहे वरती असं खायला. लाईट नाही रात्रीपासून, दरवेळेस आला का तेच होतं इकडं. लाईटीला काय प्रॉब्लेम होते काय सांगता येत नाही. छान असं वातावरण. रात्री एवढं आभाळ आलेलं ना, आता पाऊस नाही पडला. मस्त वातावरण झालं आहे गावचं छान. सकाळी सकाळी थंड वाटतंय भारी. झाडं फुलं सदाफुली. इकडं मनीला पिल्लू झाले, मनी माऊला. हे बघा कसं खेळतात बघा, कसं पिल्लू छोटंसं. चला पाणी तापलं असं आता, आवरते.
चला आवरले, आता चहा प्यायचा आणि भाकरी करते. इकडं पाणी ठेवलं तर जाळ नाही, धूर झालाय सगळा.
तापलंय का पाणी?
हा तापलंय पाणी.
लय नको जाळलं मग.
हे काय तापलंय,
मागं वड्यो बाई, ते बादलीत दे टाकून.
पाणी तापलंय. आता हे ओतून ठेवते बादलीत आणि दुसरं टाकते. आता माझं आवरलंय, आता चहा बिया पिते, भाकरी करते, आवरते पटकन. हाय तर चला जरा बाहेर गेलो होतं, काम होतं, तर आलोच आता घरी एवढ्यातच. म्हणजे जाताना काही व्हिडिओ नाही टाकला, तर आता एवढ्यात आलोच घरी. तर येताना थोडंसं आपलं बाजार आणला, खायचं आणलंय. तर हाय चला आलो, जरा बाहेर गेलो होतो, आलो आता घरी एवढ्यात. भूक लागली, आता जेवण करीत बसले. भेंडी, हिरवी मिरचीची चटणी, लोणचं आणि बाजरीची भाकरी. आता जेवण करते. आणि येताना थोडंसं सामान आणलंय. काकडी आणली 1 किलो, लिंब आणलेत, लसूण आणि वांगे आणलेत गावचे मस्त, पावशेर आणले तर पाव किलो. आणि ही जिलेबी आणली इकडं, आणि हे वडापाव आणले 2, आणि हे खारी शेव आणली तिखट मस्तपैकी. आणि लसूण आणला 1 किलो. मुंबईला लसूण 500 रुपये किलो आहे, 400 रुपये पावशेर, 400 रुपये किलो पावशेर, 400 रुपये किलो, 500 रुपये किलो लसूण आहे मुंबईला. तर आता ह्या मला 220 रुपये किलोने भेटला, तर मग आणला 1 किलो. तर चला आता जेवण करायचं आहे. आणि खारी शेव खायला या, काकडी खायला या, जिलेबी खायला या. तर चला जेवण करतोय. आणि याच्यामध्ये काय आणलंय, मच्छी आणली 1 किलो आहे ना, दाखव.
दुसरं
अरे ही 1 किलो मच्छी आणली आणि हे चिकन आणले. तर ही 1 किलो आणली मच्छी, ताजी होती मस्त. आणि बाजार होता, आम्ही ज्या ठिकाणी गेलतो त्या गावचा बाजार होता, कोकणाचा आहे ना. आणि हे चिकन आणले, वडील मच्छी खात नाही मग त्यांच्यासाठी चिकन आणले पावशेर, आणि आम्ही मच्छी खाणार आता मस्तपैकी. तर चला आता मच्छीची रेसिपी तुम्हाला नक्की टाकवणार आहे, दाखवणार आहे.
हा बरं.
तर चला मग आता जेवण करते, ठेवते.
हा दे तिकडे ठेव. हात धुते बाय आता. मच्छी धुवून घेतली मस्त आता.
फटका देऊ.
इकडे सीताफळं आणले तोडून आईने, कच्चे शेत अजून. कोथिंबीर आणली. इकडे चिकन टाकले शिजायला.
पाणी दाखवतो.
हे बघा आता मसाला वाटायला घेतला आहे आईने मस्त. हे काय काळा मसाला. कोथिंबीर घेतली का पहिली वाटायला. इकडे मनी तिचं पिल्लू. तर चला आता आराम करायला काय झालं भेटला. तर चला आता भाकरी करायच्यात अजून, बाजरीच्या भाकरी. भात केलाय आणि अजून मसाला वाटायचा आहे चिकनला, चिकन बनवायचं आहे थोडंसं. तर चला मग कसं वाटतं व्हिडिओ सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.
आता काय आहे बाबा खायला तुम्हाला? काय
शेरडायला पाठी.
टाका त्यांना खायला तर नाही खात नाही तर सारं खाली टाकून घ्यायच्यात त्यांनी. काय करू त्याला, करावं काय मग? ते भरून आणली का? अरे, अरे. होय.
मध्ये मीठ, हळद, हळद टाक ना, हळद कमी पडली.
नाही हाय बरोबर टाकली.
हां मसाला, लाल मसाला कमीच दिसतोय मला तर.
टाकलाय ते बी. लय तिखट आहे मिरच्या भेटत नाही.
चाललंय चुलीवर मच्छी बनवायचं काम. मसाला वाटला इकडे.
आता जळगावला कसं जावं तिथे जावं ते पैसे.
आज आईच्या हातचं कालवण आहे मच्छीचं बाबा. हे बघा, चुलीवरचा बेत आहे आज आहे ना. मसाला टाकला आता.
आता म्हणजे जळगावला कसं जाते रे बाई?
जाऊ ना आता, कसं तरी जावंच लागल. जा खूप का थांब, मसाला परतू दे जरा आता.
इकडून जाणं साधनच नाही काय त्या जळगावला, गाडी नाही, गुडी नाही, काय नाही.
टाका आता पाणी टाकायचं. किती मसाला झालाय ते एवढा मोठा
चमचा आहे काय?
असं आहे का? आपलं मच्छीचं कालवण तयार होतंय आता, उकळी येऊ द्यायची त्याला, आहे का नाही?
मोटर बंद केली काय?
बंद केली.
बरं बरं. माझं मोकर लावून.
चिकनचं कालवण तयार झालेलं आहे. चमचा कुठं आहे?
म्हशीचं का चिकन?
मच्छीचं.
चिकन.
चिकनचं म्हणले, चिकनचं नाही का बाय, मच्छीचं. मच्छीचं येतं चुकून काही पण तोंडाला बोलायला, जाऊ दे. मच्छीचं कालवण. आणि इकडं चुलीमध्ये मकाची कणसं भाजते मी, आहे का नाही? मग मस्त एक नंबरच. छोटे छोटे आहेत पण चांगले आहेत, गोड मका गावरान. इकडून एक टाकते इथं, भाजन मस्तपैकी. हाय, तर चला आता हा मच्छीचं कालवण झालं आहे तयार. आणि मी कणीस भाजलेलं आहे मकाचं, तर ते खाते. आणि लय गरम झालं मला चुलीजवळ, आभाळ आलेलं आहे, हवा जरा पण नाही आहे. तर मी जरा इथं चक्कर मारायला आले. गावरान कणीस आहे मकाचं, जास्त नाही थोडं लावलं ते, त्यालाच कणसं आले इथं असं लावलं तर गोड आहे मकाचं कणीस. भुईमुगा शेंगा लावलेलं इथं. हवाच नाही आहे, दमट वातावरण झालं, आभाळ आलेलं आहे ना. 5:30 वाजले, सूर्य मावळायला चालला आहे, दिसतं का तुम्हाला? हे बघा, नारळ झाडं आणलेले आहेत, पुढं लावायचे, बघते जाऊन. 3 आणलेत ना, गेल्या वर्षी एक आणलं होतं ते लावलं इकडं. आता हे 3 कुठं लावा तिकडं पुढं. तुरी सगळ्या तुरी लावल्यात ह्या. हे तिकडं घर आपलं. पावसात छान वातावरण असतं गावाला, हिरवगार. हे झाडं येऊन तिथून लाईनीत लावलेले, आंब्याचे, जांभळीचे, पेरूचे, सीताफळं सगळे लावलेले.
इकडं कोथमीर लावलेली, बारीक आहे अजून इकडची, मोठी नाही झाली. बोर घेतलेली पेटी, मोटर चालू करायची, झाकण ठेवलं त्याच्यात पावसामुळं. इकडून बघू आपलं घर कसं दिसतं लांबून, बघा बघा कसं दिसतंय. चला घरी जाऊन आता चिकनचं कालवण बनवते. आले होती इकडंच, गरम झालेलं आहे जरा, मोकळ्या हवेत आलती इकडं, चुलीजवळ गरम झालं ना. इकडं काय हवा नाही, काल रात्रभर लाईट नाही, दिवसभर लाईट नाही. दुपारी आली 11-12 वाजता. मोबाईलला चार्जिंग नव्हती काय नाही, मग दिवसभर थोडं बाहेर गेलतो, मग ते काम थोडं झालं आहे, थोडं राहिलं आहे, पण बघू आता नंतर आहे ना. तर आलोत मग घरी, मग चार्जिंग केला, मग व्हिडिओ टाकते. उशीर झाला आज, लाईट नसल्यामुळं मग काही एक पण व्हिडिओ टाकला नाही आज, काही नाही. गावाला आला कसा प्रॉब्लेम असतो लाईटीचा. इकडं आपलं घर, मुचकी लागली आता. फोन पडला, फोन पडला ना हातातून. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. भेटचे पुढच्या व्हिडिओ. बाय.